श्रोते हो नमस्कार आणि आजच्या उद्योग जगत कार्यक्रमात आपलं स्वागत. निवा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे अर्जून पाटील आजही आपल्यासोबत आहेत. कवठेमहांकाळसारख्या ठिकाणी जे काही कुशल तंत्रज्ञान आहे किंवा कारागीर आहेत किंवा होज तयार करण्यासाठीचा कच्चा माल जो आहे त्याची सगळी जुळवाजुळव कशी झाली?
कुशल कामगार किंवा तंत्रज्ञ हे कवठेमहांकाळला आजही त्याचा अभाव आहे. सुरुवातीला बऱ्याच ठिकाणी फसलोसुद्धा, पण नंतर ज्या वेळेला लक्षात यायला लागलं की आपण चुकीच्या माणसाकडे जातोय किंवा समजत नाही काय, अशा वेळेला आम्ही मग कन्सल्टंट हायर केले, त्यांचे काय असेल ते चार्जेस दिले, त्यांनी आम्हाला योग्य ती माणसं जोडून दिली की होज असेंब्लीजमध्ये त्याला एंड फिटिंग्स म्हणतात, नट बोल्ट वगैरे, ते डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर गाठून दिले आम्हाला की तुम्ही इथे तिथे घेऊ नका, डायरेक्ट यांच्याकडे जा, हे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने ते मिळवून देतील आणि करून देतील. सेम त्या रॉ मटेरियलच्या बाबतीतही तसंच झालं. सगळ्या हे एंड फिटिंग एक झालं नट बोल्ट, दुसरी गोष्ट लागते त्याला ते पाईप लागतात. पाईप जे येतात हायड्रॉलिक होज, ती कॉईल येते मोठी 50 मीटर 100 मीटर. मग एकच 200 मीटरची किंवा 100 मीटरची कॉईल घेऊन त्यावेळेला आम्हाला अफोर्डेबल नव्हतं, परवडत नव्हतं, कारण ती अमाऊंट सगळी एकाच साईजमध्ये गुंतत होती. 1/4पासून 2 इंचापर्यंतच्या साईज लागतात. मग आम्हाला त्यावेळेला असे हवे होते की आम्हाला एक 10-10 मीटर 15 मीटर सगळ्या ह्याच्यातलं थोडं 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 देतील, कारण आम्हाला एक ते साईज मेंटेन करता येईल आणि आलेल्या माणसाला ते त्यातनं देता येईल पैशाच्या स्वरूपात. सुरुवातीचा काळ फायनान्शियली ज्यावेळेला ॲडजस्ट करायचं होतं त्यावेळेला एक दोघांनी की नाही म्हटले आम्हाला कट करून किंवा अशा कमी ह्याच्यात देता येत नाही, ते चार्जेस जास्त लागतील. म्हणजे आमचा प्रॉब्लेम झालेला त्यावेळेला, लक्षात येत नव्हते की नेमकं ते घेतलं तर किती घ्यायचं. म्हणून जसे कन्सल्टंट हायर केले आम्ही, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडे जावा, तुम्हाला जसे पाहिजेत त्या पद्धतीनं ते कट करून किंवा तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आणि हवी तेवढी देतील.
अपयशाचं जेव्हा कधी काही असं दिसला सिनारिओ तर तेव्हा यातनं बाहेर कसं पडायचंय, किंवा एक डिप्रेशन येतं ना की इतकी चांगली नोकरी होती ते सोडून हा व्यवसाय सुरू केला आणि आता यशस्वी होत नाही आपण फारसं, अशी स्टेज येते प्रत्येकाच्या आयुष्यात, तर ते कसं ओव्हरकम केलं त्यावर?
हो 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 हो, प्रत्येकाला येते. अपयश हे यशाजवळचंच असतं, नाण्याची दुसरी बाजू असते. जोपर्यंत तुमची कन्सिस्टन्सी यशाला दिसत नाही तोपर्यंत अपयश हे पाठ कधीच सोडत नाही. नक्कीच फ्रस्ट्रेशन होतं, टेन्शन होतं, पुढचं भविष्याची थोडीशी काळजी पण होती. एक असं वाटायचं की आपण सगळे शिकलो आणि घरी पैसे कसे मागायचे. व्यवसायात एक असं राहते की पैसे हे नेहमी थोडे थोडे का होईना लागतच राहतात.
एक होतं की घरच्यांचा पाठिंबा असा होता, साथ चांगली भक्कम होती. त्यामुळे माझ्या वडिलांनी एक सल्ला दिला होता की समाधानी राहायला शिक आणि कष्ट करायला कमी पडायचे नाहीत कुठल्याही गोष्टीत, हे कमी जास्त हे होतच राहणार. आणि व्यवसायाचं ते टेन्शन होतं, प्लस फॅमिली फ्रस्ट्रेशन जे पर्सनल माझं होतं ते एक वेगळं होतं, पण त्याला साथ द्यायला कुटुंब सगळं होतं. टेन्शन येताना तर थोडंसं तिथून वॉकआउट करायचं, बाहेर यायचं.
घरी व्यवसायाची अशी काही पार्श्वभूमी नव्हती?
घरी नाही, कोणतीच पार्श्वभूमी नव्हती व्यवसायाची. वडील बाजार समितीला शिपाई म्हणून जॉईन झालेले, तिथनंतर पदोन्नती होत त्यांनी सचिव म्हणून काम पाहिलं. त्यामुळे व्यवसायाची अशी काही पार्श्वभूमी कोणतीच नव्हती. जे काही करायचं आहे ते शिक्षणाच्या मुद्द्यावरती नोकरीसाठीच आम्ही प्रयत्न करत होतो.
काही वेळा नफ्या तोट्याचंही गणित सांभाळणं अवघड असतं.
हो हो.
आणि तुम्ही तर म्हणाला की आसपास म्हणजे पंचक्रोशीमध्ये कुणाचाही हा व्यवसाय नाहीये, तर मग अशाही गोष्टी घडल्या असतील?
नाही, बरोबर. हो हो हो, घडलेले ना. म्हणजे जसं मी सुरुवातीला सांगितलं की 1 तास किंवा 1 मिनिट 2 दिवस पण होत चालायचे नाही, मग आम्ही त्यांना पैसे परत करायचो त्यांचे. आजही करतो. टेक्निकल गोष्ट जर काय झाली ना आमच्याकडून जर नाही घडलं ते, तर त्या होजची किंमत जे काही असेल ते आम्ही त्यांना रिटर्न देतो. पैसे तर गेलेच, प्लस मटेरियल खराब झालं, तो तोटा खूप मोठा होता, पण तो सर्वाईव्ह करत गेलो. तर आपल्याच प्रॉफिटमधला किंवा आपल्याच ताटातला एक घास आपल्याला कोणाला तर द्यायचा आहे ही एक भावना ठेवली, पण जेणेकरून त्याचं नुकसान व्हायला नको आणि आपल्यावरचा विश्वास त्यांचा डळमळीत व्हायला नको. आपण जास्तीत जास्त वेळेला मॅन्युफॅक्चररपर्यंत पोहोचू की जेणेकरून 1-2% आपल्याला स्वस्त भेटेल, जरी नुकसान झालं तर ते आपण सहन करू शकू. हा त्यातून एक सॉर्ट आउट आम्हाला निघालेला त्यावेळेला.
अच्छा. जेव्हा सुरू केला व्यवसाय आणि आत्ताची तुमची स्टेज, तर फरक काय जाणवतो?
की व्यवसाय चालू झाला 2012ला, त्याच्यानंतर थोडंसं आम्ही स्टेबल झालतो 2 वर्षात. 2014ला आजारपणात आमचे वडील गेले. तो आमच्या कुटुंबावरती दुसरा मोठा आघात होता की परत आम्ही बॅकफुटला आलो सगळ्या गोष्टीत. म्हणजे फायनान्शियली पण आलो थोडे आणि मेंटली पण आलो, कारण छत्रच हरवलं वरचं. ज्याला विचारायचं किंवा काय चर्चा करायची, तो एक इनसिक्युअरनेस आमच्या मनात खूप झाला त्यावेळेला. पण एक होतं की कुटुंब किंवा आमची फॅमिली जी आहे, फॅमिली मेंबर्स, रिलेटिव्स, त्यांची आम्हाला खूप भक्कम साथ लाभली. मला सगळ्यांचा आधार मिळाला, त्यातून बाहेर पडत गेलो आम्ही.
या होज व्यतिरिक्त पुढे सुरू करायची इच्छा आहे किंवा केलंय असं काही?
आहे. होज एक असं एक व्हास्ट क्षेत्र आहे की त्याच्यातच अजून आम्हाला वाढवायचं आहे. म्हणजे अगोदर फक्त आता JCB Poclain किंवा हायड्रॉलिक होज असायच्या, आता थोडं शेती तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे. ॲग्रिकल्चर रिलेटेड होज आता वेगळ्या बनवतो आम्ही. जसं की द्राक्षाच्या बाबतीत ब्लोअरला होज लागतात, त्या आम्ही एक बनवून देतो. परत तुमच्या हायड्रॉलिक नांगर आलेले आहेत आता, ऑटोमॅटिक ज्या बऱ्याच गोष्टी आल्या त्याला होज लागतात, त्या होज वेगळ्या पद्धतीने थोड्याशा नट बोल्ट किंवा त्याचं साईज वेगळी राहते, मटेरियल मेड, त्या एक वेगळ्या बनवायला चालू केली. जसं की पॉवर स्टेअरिंग होज आला, एअर कंडिशनिंगच्या होज आल्या, अँटी कार्बन एक होज येतो तो एक, फ्युअल डिस्पेन्सिंग होज, जसं की मी पेट्रोल पंपावरती वगैरे बघितलं, आम्ही त्याच्याकडे थोडासा फोकस केलेला आहे.
की आहे त्यात मास्टरी करायची आपण. आणि इतर पण आहेत, म्हणजे जसं की आता हाऊसकीपिंग क्लिनिंग प्रोडक्टबद्दल बोललात तुम्ही, सॅनिटेशन अँड क्लिनिंगचं महत्त्व लॉकडाऊनमध्ये कळालं. मग त्याला अनुसरून आम्ही 2016मध्ये निवा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड ही एक वेगळी फर्म केली, इनकॉर्पोरेट कंपनी रजिस्टर केली. त्याच्यामध्ये फक्त हाऊसकीपिंग क्लिनिंग प्रोडक्टचा व्यवसाय चालू केला. तो आम्ही सध्या गावामध्ये आमच्या हॉस्पिटल्स असतील, हॉटेल, ढाबे, रेस्टॉरंट इथं जातो. त्याचं वेगळं ब्रँडिंग केलेलं आहे, स्वच्छ नावानं केलेलं आहे. स्वच्छ नाव देण्यामागचं पण कारण असं होतं की तो देवनागरी, हिंदी, संस्कृत कुठल्याही नावानं स्वच्छ बघितलं तर ते स्वच्छतेशी निगडीतच राहणार. होज सोडून आम्ही त्याच्यात फोकस केला की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, कारण एक आवड होती ती का मायक्रोबायोलॉजी झालेलो आणि फॉर्म्युलेशनला काम केलं, त्या शिक्षणाशी जरा टचमध्ये राहू, ते एक आवड होती, म्हणजे पॅशन होतं ते एक.
होज असेंबल वगैरे जे काही आहे, कशा पद्धतीनं काम चालतं ते सगळं?
तो थोडासा किचकट भाग आहे, क्रिटिकल आहे. म्हणजे 1 mm किंवा 0.1 mmचा जरी फरक झाला तरी तो होज बस्ट होतो, म्हणजे खराब होतो. साधं उदाहरण सांगतो की पाण्याची पाईप असते आपली, मोटरला लावली, थोडंसं जर लीक झालं तर ते उपसून येतं. साधारण ते प्रेशर 2 किंवा 3 बारचं असतं. होजचं प्रेशर हे 250 बारच्या पुढे राहतं. मी इक्विव्हॅलंट सांगायचं झालं तर होजला एक मोठा ड्रॉबॅक काय होजचा की तो लेंथला कमी झालेला पण चालत नाही आणि वाढवूनही चालत नाही. उदाहरण 1 फूट आहे तर 1 फुटाचाच लागतो तिथे, जास्त झाला तर तिथे बसत नाही, कमी पडला तर तो पुरत नाही, ही गोष्ट राहते तिथे. त्यामुळे तो तंतोतंत लागतो.
काम करताना तशी काही सिक्युरिटी वगैरे असं लागतं, म्हणजे अपघात होऊ नयेत किंवा?
हो, येस, अपघात होतात. म्हणजे बऱ्याच वेळेला काम करताना आमच्या डोळ्यात तो लोखंडाचा कीस गेलेला आहे काम करताना, ग्राइंडिंग करताना ब्लेड तुटलेला आहे काम करताना, कटिंग होज कट करताना. मग ते जरा सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यूनं आम्ही काय करतो की गॉगल घालणे. ऑइलचे होज असतात त्यामुळं हातातून घसरतो होज, आणि ऑइलचं असल्यामुळे त्या तारा हातात घुसतात, मग त्या पर्यायानं आम्ही ग्लोव्ज वापरतो. अनुभव हे सगळे विकत घेतलेलेच आहेत, त्रास झालेलाच आहे तो सुरुवातीचा.
बरोबर.
आता काम करताना म्हणजे नेकेड हँड, उघड्या हाताने काही करत नाही, ग्लोव्ज, गॉगल आणि मगच हात लावायचा कामाला. इव्हन मशीनचं बटन जरी चालू करायचं असेल, ग्लोव्ज घातल्याशिवाय मशीनचं बटन चालू करायचं नाही.
कामगारांनाही तशी सुरक्षा?
कामगारांनाही तशी सुरक्षेची सूचना असते. 5 मिनिट उशीर झाला तर चालेल, पण सुरक्षा महत्त्वाची आणि मगच काम करायचं. म्हणजे कोणत्याही तुम्ही इंडस्ट्रीत गेला की सुरक्षा ही पहिली महत्त्वाची असते. कामाच्या अगोदर पण स्वतः आणि आपले सहकारी कोण असतील त्यांची, आणि मगच काम करायचं. सुरुवात केली ती हायड्रॉलिक होज असेंब्लीपासून. तर 2016मध्ये मी निवा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड ही वेगळी फर्म, त्याच्यामध्ये हाऊसकीपिंग क्लिनिंग प्रोडक्ट्स आम्ही सुरुवात केली मॅन्युफॅक्चरिंगमध्ये. 2019ला इलेक्ट्रिकल फिटिंग ॲक्सेसरीजमध्ये काम चालू करायला, जसं फिटिंगसाठी जे साहित्य लागतं, स्विच, वायर, केबल्स, लाईटचे पॅनल वगैरे ते. आणि त्याच्यातून एक नामवंत कंपनी हॅवल्स कंपनीची आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप घेतली कवठेमहांकाळ तालुक्यासाठी, आम्हाला मिळाली ते. 2019पासून तेही काम आम्ही चांगल्या पद्धतीनं करतो आहे. त्याच्यानंतर 2023ला पेंटमध्ये उतरायचं ठरवलं, पेंट इंडस्ट्रीजमध्ये, बिल्डिंग रिलेटेड मटेरियलमध्ये. एक कवठेमहांकाळचा पॉईंट ऑफ व्ह्यूनं आम्ही इंडस्ट्रीचा फोकस करत होतो, पण इंडस्ट्रीयल बेल्ट नाही आहे, तर येते ती संधी सोडायची नाही म्हटलं. मग ते ट्रेडिंगमध्ये असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल हे ठरवलं. पहिल्यांदा सुरुवातीला इलेक्ट्रिकल होतं. मग इलेक्ट्रिकलला कोण आलं तर विचारलं जायचं की इलेक्ट्रिकल फिटिंग तुमच्याकडून घेतोय, मग फरशीवाला तुमच्याकडे कोण आहे का ओळखीचा, तुमच्याकडे प्लंबिंगवाला कोण आहे का, कलरवाला कोण आहे का. मग आम्ही रेफर करायचो कोण कोण असतील ते. मग एक संधी आली की आम्हाला पेंटचं एक डिस्ट्रीब्युटरशिप कवठेमहांकाळ तालुक्यासाठी द्यायची आहे. मग कोणती आहे तर ते JSW paint. ते पुन्हा एकदा तोच मुद्दा आला की JSW हे नवीन आहे. मग पुन्हा कॉम्पिटेटर ॲनालिसिस, मार्केट पोटॅन्शियल वगैरे या सगळ्या गोष्टी अवलंबल्या. आणि नामवंत कंपन्या आहेत, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आपण ग्राहकांना देऊ, त्यांचा विश्वास संपादन करू, या पद्धतीनं JSWमध्ये चालू केलं. ते कलरमध्ये तेही चांगलं युनिट सुरू आहे आमचं. इलेक्ट्रिकल आणि कलर हे ट्रेडिंगमधलं काम आहे आणि होजेस आणि क्लिनिंग सॅनिटेशन हे मॅन्युफॅक्चरिंगमधलं काम आहे.
बऱ्याच पुरस्कारांनीही आपल्याला सन्मानित करण्यात आले आणि बऱ्याच संस्थांमध्ये वेगवेगळ्या पदांवरही आपण कार्यरत आहात, तर त्याविषयी काय सांगाल?
सुरुवातीला मला लघुउद्योग भारतीची मेंबरशिप मिळाली, जी अखिल भारतीय स्तरावर व्यावसायिक संघटनेत काम करते, काही अडचणी असतील सोडवते किंवा कनेक्शन एक प्लॅटफॉर्म ओपन झाला. तदनंतर माझे मेंटॉर मी ज्यांना मानतो, पयोद इंडस्ट्रीज, श्री देवानंद लोंढे सर आणि स्नेहल लोंढे मॅडम यांनी मला मराठा चेंबर पुण्यामध्ये इंट्रोड्यूस केलं. त्याची एक मेंबरशिप मिळवून दिली की तो एक बिझनेससाठी मला प्लॅटफॉर्म झाला आणि माझा व्यवसायाकडचा बघायचा दृष्टिकोन त्यानंतर अजून वेगळा बदलला की फक्त पैसे कमवणे, उदरनिर्वाह करणे म्हणजे व्यवसाय नाही आहे. आपल्याकडे पोटेन्शियल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शन करणारी व्यक्ती समोर आहे. त्याच्यानंतरच एक मेंबरशिप आम्हाला मिळाली की Maharashtra chamber of commerce industries and agriculture, त्या माध्यमातून त्यांचे अध्यक्ष श्री ललित गांधी सर यांच्याशी भेटण्याचा योग आला. सांगायचा उद्देश हाच की ह्या प्रवासात असे माणसं भेटत गेली. उद्देश क्लिअर होता आमचा की चांगलंच काहीतरी करायचं आहे. याच्यातून व्यवसायाचा बघायचा दृष्टिकोन बदलत गेला आणि एक समजत गेलं त्याच्यातून की आपल्यासाठी न जगता थोडंफार आपल्याला उत्तरदायी आपण समाजाचं व्हायला पाहिजे, आपण या देशाचं पण काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून काम करत गेलो आणि तसं सराउंडिंग मला भेटत गेलं. त्यामुळं आता काही अडचण आली, काही समजेना, मला टॅक्सेशनमधला असेल, अकाउंटिंगचा भाग असेल किंवा टेक्निकल कुठला गोष्ट असेल, मी यांच्यातलं कोणाला तर संपर्क करतो. ते वयानं अनुभवानं खूप मोठे आहेत आणि एक विचारांची देवाणघेवाण होत गेली की माझ्याकडे जे काय आहे ते मी देतो, ते मला मार्गदर्शन करतात. या पद्धतीनं वर्कआउट करत गेलो, त्याचं श्रेय मिळत पण गेलं, यश मिळत पण गेलं. उद्योग जगतमधलं एक व्यवसायाची मुलाखती त्यातलंच एक यश आहे हे मी मानतो.
अजून पुढे काय करायची इच्छा आहे? हे एकच क्षेत्र असं नाही, पण इतरही क्षेत्र.
तर आम्हाला गाव तर सोडायचं नाही आहे. एक उद्देश डोळ्यासमोर ठेवला की आपण गाव सोडलं, आम्ही आमची भाकरी शोधत शोधत खूप लांब गेलो आणि पर्यायानं घरापासून लांब राहिलो. आणि ज्या क्षणी खरं आपलं उत्तरदायित्व आपल्या आईवडिलांसाठी असतं किंवा गावासाठी असतं, नेमकं त्याच वेळेला आम्ही बाहेर पडलो.
आत्ता माझा उद्देश असा आहे, पुढचं विजन असं आहे की आपण जास्तीत जास्त जणांना गावातच थांबून त्यांना रोजगार किंवा नोकरी कशी देऊ शकतो. नोकरीपेक्षा रोजगार, त्यांच्या व्यवसायाकडे माझा जास्त कल असेल की तुम्ही ह्या पद्धतीने काम करा. कारण बऱ्याच गोष्टी माझ्यापर्यंत येतात, पण मी सगळ्या गोष्टीत मी पूरक ठरू शकत नाही किंवा मला ते जमणारही नाहीत. एक ह्या सगळ्यांच्या माध्यमातून भेटताना दातृत्व काय असतं हे त्यांच्याकडून शिकत आलो. मला 2023ला कौशल्य मंत्रालय, नाविन्यता, रोजगार आणि उद्योजकता यामार्फत कवठेमहांकाळ ITI कॉलेजवरती सहयोगी सदस्य म्हणून माझी शासनामार्फत नेमणूक करण्यात आली. आणि 2016 नंतर कौशल्य मंत्रालय हे वेगळं निर्माण झालेलं. कौशल्य विकास, ज्याचं काही कारणास्तव ज्याला शिक्षण घेता आलं नाही पण त्याच्याकडे काहीतरी कौशल्य आहे, उदाहरणार्थ सुतार काम करत असेल, लोहार काम करत असेल, चर्मकार असेल, जे काय असेल, पण तो ती चौकट तेवढीच लावून न बसता की त्याचा ब्रॉड व्ह्यू कसा करता येईल आपल्याला, तो उद्योजक कसा करता येईल, नोकरीकडून उद्योजकतेकडे कसा जाईल, याचा एक उद्देश ठेवून आम्ही काम करतो आहे. हां, काही जण येतात, त्यांना मदत करतो, सांगतो तुम्ही ह्या पद्धतीने काम करा, जिल्हा रोजगारमध्ये जावा, बँकेकडे जावा, पण टप्प्याटप्प्याने करा. ह्या गोष्टी ह्या अगदी आम्ही निस्वार्थी करतो, येईल त्याचं स्वागतच करतो. ही एक भावना एकच की आपण काहीतरी देणं लागतो या माध्यमातून. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की जो मला त्रास झालेला आहे किंवा माझ्या कुटुंबाला झालेला आहे तो पर्यायानं त्याला व्हायला नको, त्याच्या कुटुंबाला व्हायला नको. घरी सगळ्यांचं कसं असतं, मुलगा कमवायला लागला की थोडेसे आईवडील थोडेसे रिलॅक्स होतात आणि व्हावंच, त्यांनी त्यांच्या काळात केलेलं असतं. नेमकं त्याच वेळेला मुलगा उदरनिर्वाहासाठी म्हणून बाहेर जातो, तेही गरजेचं असतं. पण आपल्याला ते कुठे थांबवता येईल का, त्याला त्याची भाकरी तिथंच देता येईल का, त्याचा सूर्य तिथंच देता येईल का त्याला, ही एक भावना ठेवून काम करायला लागलो. आणि भविष्यात या पद्धतीनं आम्हाला खूप करायचं आहे.
वा, नवीन व्यावसायिकांना काय संदेश द्याल या निमित्ताने?
नवीन व्यावसायिकांना आत्ता आम्ही पाहतो त्यांना क्विक रिझल्ट हवे आहेत. क्विक काही मिळत नाही, कष्ट हे करावेच लागतात. आता बरेच जण म्हणतात की हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्क करा. वर्क हे करावंच लागेल, हार्ड असेल किंवा स्मार्ट असेल. स्मार्ट फक्त तुम्ही टेक्नॉलॉजीच्या युगात आहात म्हणून तुम्हाला स्मार्ट वाटतं, पण त्याचं पण अद्ययावत शिक्षण तुम्हाला घ्यावं लागेल कोणत्याही गोष्टीचं. आणि क्विक काय होणार नाही, तुम्हाला वेळ हा द्यावाच लागेल. व्यवसायात तुम्ही उतरत असाल तर मराठी शब्द आहे दम, त्याला म्हणतो, तो प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला द्यावाच लागेल. जसं की फायनान्सच्या बाबतीत तुम्हाला तेवढंच थांबावं लागेल, संयमही तितकाच ठेवावा लागेल आणि स्वतःवरचा वैयक्तिक जो सेल्फ कंट्रोल आहे, संयम, तोही तितकाच ठेवावा लागेल. नवीन व्यावसायिकांना किंवा उद्योजकांना हे सांगावंसं वाटेल की कोणतीही एक कल्पना घ्या आणि त्याच्यावर झोकून देऊन काम करा, यश हे मिळतेच. थोडंसं मागे पुढे होईल पण यश 100% मिळतं. आणि मी नेहमी सांगतो की तुम्ही व्यक्त व्हायला शिका, बोलायला शिका. चांगलं वाटत असेल तर जरूर सांगा की मी चांगला आहे, छान आहे. थोडंसं डाऊन फील होत असेल तर नक्की सांगा की मला थोडंसं बरं वाटत नाही, डाऊन फील होतं आहे, थोडंसं फ्रस्ट्रेशन आहे. कोणत्याही कारणाचं असू दे, ऑफिसमधलं असेल, फॅमिलीतलं असेल किंवा आणि काय असेल, त्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो आणि बोलल्यानेच मार्ग निघतात.
चर्चेतूनच मग काहीतरी आपल्याला सोल्युशन सापडतं. योग्य व्यक्तीबरोबर बोला आणि मोकळे व्हा.
या व्यवसायाच्या निमित्तानं बऱ्याच लोकांना आपण भेटला आहात, तर काही लक्षात राहिलेले असे प्रसंग आहेत त्यांच्यासोबतचे?
हो, या सगळ्या प्रवासात जसं मी कन्सल्टिंग हायर करायचो किंवा मदत घ्यायचो, हे बरेच जण भेटत गेले. काही जण निस्वार्थी भेटले. देवानंद लोंढे सर माझे जे मेंटॉर मानतो, वेळोवेळी तेच मदत करतात, माझ्या पाठीशी उभे राहतात. मी त्यांना आयडॉल मानतो बिझनेसमधला. त्यांनीच 2 रेफरन्सेस दिले ते भेटायला. श्री रामदास माने सर सातारा गावचे आहेत, सातारा लोधवडे गावचे. ते थर्माकोल बनवतात. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव आहे. त्यांना एकदा भेटण्याचा योग आला होता. ज्या वेळेला आम्ही प्रत्यक्षात भेट झाली, तुम्ही काम करता याच्याबद्दल मला छान वाटतंय असं त्यांनी एक जाताना आम्हाला सांगितलं. मग आम्हाला अजून लक्षात आलं की एवढी मोठी व्यक्ती जर एवढं काम करत असेल आणि एवढ्या प्रेरणेने काम करत असेल तर आपली तर आत्ता ही सुरुवात आहे, आपण अजून त्याच्यापेक्षा जास्त प्रेरणेने काम करायला हवं. दुसरी घटना अशी झाली की डिक्कीचे मिलिंद कांबळे सर देवानंद सरांच्याकडे भेटायला आले होते त्यांच्या युनिटला, आणि आमची भेट त्यांची दिल्लीत एका ठिकाणी कार्यक्रमात झालेली. आणि त्यावेळेला इंट्रोड्यूस करून देताना हे आपले गावाकडचे उद्योजक आहेत अशी ओळख करून दिली ती. मी अर्जून पाटील, मी होज बनवतो, आम्ही 8-10 जण होतो, सगळ्यांची ओळख करून दिली ती. मग इथे आल्यानंतर हा म्हटले माझ्या लक्षात आहे, म्हटले भेटलेलो आपण आणि मेक इन इंडिया कॅम्पेनमध्ये पण आपली भेट झालेली होती का. मी त्यांना एक विनंती केली की तुम्ही इतक्या जवळ आला आहात तर सरांच्या नंतर कवठेमहांकाळला माझ्याकडे पण या. त्यांनी आवर्जून मला सांगितले की मी नक्की येईन आणि मला आवडेल पाहायला. त्यांची एक भेट झाली ती माझ्या युनिटला भेट दिलेली आणि त्यांनी जाताना सरांच्याकडे सांगितलेलं की ह्याला काही अडचण येऊन देऊ नको, माझ्यापेक्षा तू जास्त जवळ आहेत, त्यांचे चांगले संबंध आहेत, तुम्ही लक्ष द्या. एक कौतुक होतं आणि कौतुकात मी म्हणतो की हुरळून न जाण्यापेक्षा ज्या ठिकाणी कौतुक होतं तिथं आपली जबाबदारी वाढलेली असते की ते डाऊन न होऊन देणं आणि त्यात अपग्रेड करणं.
वा, असे काही क्षण तुमच्या वाट्याला आले की ज्यानं तुम्हालाही प्रोत्साहन मिळत गेलं आणि आज एक यशस्वी व्यावसायिकांमध्ये तुमची गणना होते.
प्रोत्साहन मिळत गेलं, गणना होते. हां, नक्कीच यशस्वी व्यावसायिकांमध्ये गणना होते, पण आपल्या समाजात यश मोजण्याचं एकच साधन आहे, ते थोडंसं सामाजिक दृष्टिकोन थोडासा बदलायला हवा.
येस.
यश मोजायचं एकच साधन आपल्याकडे, त्याच्याकडे पैसा किती आहे, गाडी कोणती आहे, घड्याळ कोणतं वापरतो, मोबाईल कोणता वापरतो, याच्या उलट मी म्हणेन की त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे, तो इतरांना मार्गदर्शन करतो का, इतरांना मदत करतो का, दातृत्वाची त्यात काय भावना आहे का. एक संधी हुकली माझ्याकडून की मी रतन टाटांना भेटू शकलो नाही. कुठल्याही भारतीय माणसाला ही जाणवेल अशी व्यक्ती होती ती. दातृत्व काय असतं टाटा ग्रुपकडून नक्कीच शिकावं. म्हणजे कोरोनाच्या काळात आपण त्यांच्याकडून ऐकलं, बघितलं, सगळं झालं. फुल ना फुलाची पाकळी आपल्याला काय करता येतं आपल्या समाजात, देशासाठी किंवा आपल्या गावात, एवढं एक करायचं, हा एक मोटो ठेवून एक काम करतो मी. कर्तव्य आणि एक जबाबदारी म्हणून करायचं आणि त्यातनं काहीतरी देण्याची भावना ठेवायची.
तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीला सर खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज इथे येऊन तुम्ही जो काही तुमचा प्रवास सांगितला त्यासाठी आकाशवाणीकडून मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
निवा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे अर्जून पाटील यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग प्रसारित करण्यात आला. याबरोबरच आजचा उद्योग जगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.